पनवेल महानगरपालिकेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली असून सर्वच पक्षांनी प्रचाराचा वेग वाढवला आहे. याच पार्श्वभूमीवर शनिवारी कळंबोलीतील प्रभाग क्रमांक 8 मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जोरदार दौरा केला. प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजप महायुतीकडून रामदास शेवाळे, बबन मुकादम, बायजा बारगजे, सायली सरक यांच्यासह 4 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून या उमेदवारांच्या प्रचारासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रचारादरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, कळंबोलीसह संपूर्ण पनवेलमधील मतदारांचा मूड पूर्णपणे भाजप महायुतीच्या बाजूने आहे. महायुतीने गेल्या अनेक वर्षात पनवेल महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासारख्या सक्षम नेतृत्वामुळे या भागात अभूतपूर्व विकास झाला आहे. ते पुढे म्हणाले, आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक पनवेलमध्ये राहायला आली आहेत. या शहराचा झपाट्याने विकास होत आहे. याचे श्रेय भाजप महायुतीच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाला जाते. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की प्रभाग क्रमांक 8 मधील भाजप महायुतीचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील. यावेळी आमदार पडळकर यांनी शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्यावर टीका करताना सांगितले की, जो पक्ष आता महाराष्ट्रात अस्तित्वातच उरलेला नाही अशा पक्षावर बोलण्यात काही अर्थ नाही. तसेच पनवेल महापालिका क्षेत्रात भाजप महायुतीचे उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
पनवेल महानगरपालिकेच्या निमित्तानं मी कळंबोलीमध्ये प्रभाग क्रमांक 8 मध्ये आमचे जे 4 उमेदवार आहेत, शिवसेनेचे जिल्ह्याचे प्रमुख माननीय रामदास शेवाळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय बबन मुकादम साहेब, आमच्या ताई ज्या बायकाताई बारगजे आणि सायलीताई सरक या 4 उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आलो आहे. कळंबोली गावामधल्या लोकांचा मूड पूर्णपणे भाजपा महायुतीच्या बाजूने आहे. महायुतीनं खूप मोठी कामं या पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये या विभागाचे नेते माननीय रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वात आणि कार्यकुशल कार्यसम्राट आमदार माननीय प्रशांतदादांच्या नेतृत्वामध्ये केलेली आहेत. गावगाड्यातल्या सगळ्या लोकांचा मोठा सहभाग या परिसरामध्ये आहे. मोठ्या संख्येनं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातली लोकं इथं राहत आहेत आणि इथले गाववाले आणि आमच्या गावाकडची लोकं हे एकमेकाच्या हातात हात घालून गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत. त्यांचं एकमेकाचं जिव्हाळ्याचं नातं तयार झालं आहे आणि गावं पण या सरकारनं डेव्हलप केलेले आहेत, शहर पण हे सरकार डेव्हलप करताय. त्यामुळं सर्व लोकांचा कल हा महायुतीच्या बाजूने आहे. आमचे चारीच्या चारी उमेदवार हे मोठ्या मताच्या फरकाने निवडून येणार आहे.
साहेब, काल शशिकांत शिंदे इथे आले होते महाविकास आघाडी महायुतीवर त्यांनी टीका केलेली आहे. पंकजाताईंना आणायची वेळ कळंबोलीमध्ये प्रचारासाठी पंकजाताईंना अंधारातनं प्रचार करावा लागतो असं शेकापचे आमदार बाळाराम पाटलांनी देखील टीका केलेली आहे.
हे बघा, कुणी काय बोललं याला काही महत्त्व नाही. ज्या पार्ट्या आता महाराष्ट्रामध्ये शिल्लकच नाहीत, ज्या पार्ट्यांची एक्सपायरी डेट अत्यंत जवळ आलेली आहे, अशा पार्ट्यांच्या विषयी बोलण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही. भारतीय जनता पार्टी आणि Shiv Sena, Republican Party of India यांची युती इथं आहे आणि लोक प्रचंड शक्तीनं हे आमच्या बाजून आहेत. त्यामुळं टीका करणाऱ्यांनी टीका करत राहावं, आम्ही लोक काम करत राहू. आमचे सगळे उमेदवार लोकांच्या मध्ये आहेत, काम करतायत आणि लोकांचं त्यांना खूप मोठं समर्थन आहे.
किती जागा येतील सर?
पनवेल महापालिका निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात प्रचाराने चांगलाच जोर धरला असून प्रभाग क्रमांक 8मध्ये महायुतीच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.